खाल्ला शिल्पा?
हो.
कसा झालाय?
मस्त.
बाबू खाल्लास राईस? कसा झालाय?
कसं झालंय?
हे आम्ही रोज थोडंसं जे काय बनवू ते ठेवतो कावळ्याला.
आज आम्ही बनवते सोयाबीन भात. त्यासाठी पाणी ठेवायचा, त्याच्यात सोयाबीन टाकून उकडून घ्यायचे. आता पाण्याला उकळी आल्या तर त्याच्यात सोयाबीन टाकून घ्यायचे.
सोयाबीन आता शिजून झाले आणि ते आता गाळून घ्यायचे. त्यातलं पाणी आम्हाला काढून टाकायचं आहे. चांगले फुललेत बघा.
चिकनच्या भारी लागतात आहे का ना चिकनपेक्षा.
आम्ही मागे सोयाबीन चिली पण केलेली, ती पण मस्त झालेली.
कोण होत?
त्यांनी इकडं बघितलं पण एवढं काय.
आता हे थोडे थंड झाले ना का पिळून घ्यायचे, त्यातलं पाणी सगळं बाहेर काढून घ्यायचं. आता आम्ही सोयाबीन भातासाठी भात शिजून घेणार आहोत. बासमती तांदळाचा तुकडा आहे, वास पण मस्त येईल. आणि भात शिजून घ्यायचं लगेच आणि त्याच्यानंतर तो सोयाबीन मध्ये परतून घ्यायचा. पाणी उकळलाय, त्याच्यामध्ये तांदूळ टाकून घेतोय भात शिजण्यासाठी.
2 किलो भात होईल ह्याच्यामध्ये?
होईल होईल, मोठा पातेल आहे तो.
भात शिजलाय, आता जरा त्याला निमरट टाकायचं, झाकण मारायचं.
किती वेळ ठेवणार असा?
5-10 मिनिटं, 10 मिनिटं.
ते सोयाबीन आपण उकळून घेतले, ते पिळून घ्यायचं, त्यातलं पाणी काढून घेऊन ते चिरून घ्यायचे.
आरती चिरते आहे ना?
हा, आरती वहिनी चिरतायत. ह्या आमच्या जाऊबाई दुसऱ्या, कांदा चिरला त्यांनी, टोमॅटो चिरले, शिमला मिरची चिरली.
हे सगळं फोडणीत टाकणार. आणि आता हे काय अजून चालू आहे?
हिरवी मिरची आणि लसणीचा ठेचा बनवते. मिरच्या घेतल्यात 5-6 आणि तेवढ्याच 5-6 पाकळ्या लसणीच्या घेतल्यात. भात शिजून पूर्ण तयार आहे. आता त्याला आपण परतून घेणार आहोत सोयाबीन मध्ये.
शिजलाय ना?
शिजलाय पूर्ण आहे बघा, मस्त फरफरीत झालाय. पूर्ण भाताची तयारी झालेली आहे. आता सोयाबीन फक्त तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत.
जरासे परतून घेणार आहे ना फक्त?
हा, जरा त्यांना कडकपणा येतो मस्तपैकी.
सगळे टाकणार नाही एकदा? किती किलो आहेत हे सोयाबीन?
1 किलो आहे. 1 किलो सोयाबीन घेतले आणि 2 किलो भात घेतले.
आणि भात 2 किलो तांदळाच्या भाताला 1 किलो भरती नाही ना पुरती.
हा पुरती.
मसाले काय काय टाकणार? बरेच काढलेत मसाले.
आता सोयाबीन काढून घ्यायचे आहे, तळून झाले. डायरेक्ट भातामध्येच टाकू सोयाबीन.
बरोबर आहे ना, त्यातलं तेल पण त्याच्यावरच राहील ना, भात पण तेलकट नाही होत.
हा, तेल चांगलं तापलं. आता त्याच्यामध्ये आपण आलं, मिरची आणि लसूणचा ठेचा टाकायचा. आता कांदा टाकून घ्यायचा.
एक जण टाकते, एक जण हलवते.
हलवते, करपायला नको ना म्हणून.
आणि आम्ही भरपूर बनवतो ना, त्यामुळं तेवढा हे लागतो.
हा, वरून आता आपण कढीपत्ता टाकून घ्यायचा चवीसाठी,
कढीपत्ता टाक.
म्हणजे तो कांद्यात चांगला वास येतोय ना.
वास येतो. हा,
सोयाबीन, शिमला मिरची टाक.
कांदा चांगला तांबूस झालाय. आता त्याच्यात शिमला मिरची टाकून घ्यायची.
टोमॅटो पण टाक.
हलव चांगले परतून घे.
आता टोमॅटो पण लगेच टाकून घ्यायचे.
फ्राईड राईस सारखाच आहे, फक्त अंड नाही टाकणार.
हा, सोयाबीन टाक. सोयाबीन अंड्याच्या जागी सोयाबीन टाकायचे.
हा,
आणि ह्याच्यात मसाला तो टाकणार आहात ना,
हा, फ्राय राईस मसाला.
म्हणजे चव लागते जरा वेगळी.
हम्म.
आपण तेलामध्ये मसाले टाकून घ्यायचे. बेडगी मिरचीचा तिखट टाकलेला आहे.
बेडगीचा मसाला.
आता हळद टाकून घ्यायची. ही धने पावडर आहे.
Fry rice.
हा फ्राईड राईस मसाला, हा कांदा लसूण मसाला. मसाला चांगला मिक्स करून घ्यायचं, कांद्यामध्ये परतून घ्यायचंय. आता त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे सगळ्या मसाला भाजीला मीठ लागेल मसाल्याला.
मीठ टाकून घ्यायचं. टाक अजून.
भातात मीठ टाकलं होतं काय शिजताना?
नाही, नव्हतं टाकलं.
आणि सोयाबीन मध्ये पण नव्हतं टाकलं.
नव्हतं टाकलं.
मग काय सगळ्याला एकसारखंच लागेल ना.
हा.
घ्या टाकून.
भात टाकून धर, तू घे.
एकीने धरा आणि एकीने टाका.
हो या जरा तिकडं जड आहे बस बरं. थांब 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 जरा.
मिक्स करून घ्या चांगला.
ते दाल कमी कर.
सगळं वर खाली करून.
भात शिजून पूर्ण तयार आहे. आता वरून चवीसाठी कोथिंबीर टाकायची.
चांगला आलाय ना कलर?
हा, कलर पण मस्त आलाय.
दिसतायत सोयाबीन सगळीकडे.
हो.
भारी आहे. ही शिल्पाची रेसिपी आहे. कर आरती मिक्स. चला झालंय, घ्या खाऊन.
भात पूर्ण शिजून तयार आहे. आता तो खाली उतरून घ्यायचा. किती माणसं वाट बघतायत बघा, दाखवा. हे बघा, ही खायची वाट बघतायत.
ही सगळी वेटिंगवर आहेत. हे पण आहे. बाबू काय बनवलंय आज?
सोयाबीन भात.
ही आई बसले आमची.
माझ्या इकडे बसा, इथे ठेव पानं.
आज आम्ही भाताच्या मुदी पाडतोय.
हा,
भाताच्या मुदी पाडतोय आम्ही.
आणि इथं माझा हात जळतोय मुदी पाडून.
ही शिल्पा आहे, मुदी पाडायचं काम तिच्याकडे आहे. शीतल वरचा पण पान ठेवा, विसरता मग नंतर.
श्रावणे बोला, कलशीत पाणी आणा.
चूल विझून घ्या.
भातात उडवलं.
चूल कोण विझवत आहे?
शीतल चुली जाऊ. धर शीतल, शीतल धर.
शिल्पा विजा शिल्पा.
अजून एक पाड शिल्पा. 3 झाल्या ना, बाकीच्यांना दे असंच. शीतल चूल विझव. हे आम्ही रोज थोडंसं जे काय बनवू ते ठेवतो कावळ्याला. आरती वाटायचं काम करते.
यांना आईना दे.
आईला दे.
पण तेच काकूला देऊ दे.
काय रे काकू, खाल्लास काय?
चांगला झाला. हा, खाल्ला.
चांगलं झालंय?
चांगला झाला.
हा, श्रावणी पण आज घरी आहे.
मस्त झालाय, कडक.
एकदम भारी काय, कडक. आज गौरव नाही, मेहनत केलेले मेंबर खायला बसलेत.
मस्त झालं एकदम.
एकदम भारी.
आणि सोयाबीन पण मस्त लागते, कडक कडक आतमध्ये तळलेले आहे ते.
चविष्ट लागते त्यामध्ये खाताना.
आई खाल्लास? चांगला झाला?
चांगला.
नानी.
मस्त झालंय.
खाल्ला शिल्पा?
हो.
चालतं, छान झालंय.
कसा झालाय?
मस्त.
बाबू, खाल्लास राईस? कसा झालाय?
एकदा घरी नक्की सोयाबीन भात बनवून बघा. आणि जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल अजूनपर्यंत तर सबस्क्राईब करा. मग आम्ही पुढची व्हिडिओ टाकल्यावरती तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बोल बाबू.
लाईक करा.
आ! <laughs> आता आम्ही खाऊन घेतो. चला, मेंबर सगळे खातायत. आरती, संपला काय?
नाही अजून.